राज्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्उभारणीची निविदा प्रक्रिया पूर्ण करून या कामाचा शुभारंभ केला जाईल, अशी माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. राज्यातील 34 अपूर्ण प्रकल्प नाबार्डच्या 10,000 कोटी रुपयांच्या निधीतून पूर्ण केले जातील, असंही क्षीरसागर यांनी सांगितलं. याचबरोबर जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये आपण मिठाचा खडा न होता दक्षिण उत्तर विकास पर्व सुरू करण्यासाठी हातभार लावू, असंही क्षीरसागर यांनी जाहीर केलं.
संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्उभारणीसंबंधी आपण करत असलेल्या प्रयत्नांची माहिती देण्यासाठी नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषद घेतली. जिल्ह्याच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हात सैल सोडलाय. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या जळीत प्रकरणाची आपण त्यांना तातडीनं माहिती देऊन निधीची मागणी केली आहे. त्यामुळं त्यांनी 20 कोटी रुपये शासनाकडून जाहीर केलेत, तर 5 कोटी रुपये नाट्यगृहाच्या विम्यापोटी मिळणार आहेत. त्यातून राज्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच नाट्यगृहाच्या पुनर्उभारणीची निविदा प्रक्रिया पूर्ण करून कामाचा शुभारंभ केला जाईल. हे काम Kolhapur चे सुपुत्र आर्किटेक्ट सुनील पाटील यांना देण्याचा आपला प्रयत्न राहील. तसंच अत्याधुनिक नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून हे नाट्यगृह नव्यानं दिमाखात उभं राहील, असं राजेश क्षीरसागर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. राज्यातील 34 अपूर्ण प्रकल्प नाबार्डच्या 10,000 कोटी रुपयांच्या निधीतून पूर्ण केले जातील. यामध्ये कृष्णा खोरे विकास महामंडळाअंतर्गत येणाऱ्या प्रकल्पांचाही समावेश असल्याचं क्षीरसागर यांनी सांगितलं. जिल्ह्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत Kolhapur उत्तर मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची मोर्चे बांधणी भाजपकडून सुरू आहे आणि क्षीरसागर यांना विधान परिषदेवर पाठवण्यात येणार असल्याचीही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यासंबंधी क्षीरसागर यांना विचारता त्यांनी आपण महायुतीमध्ये मिठाचा खडा न होता दक्षिण उत्तर विकास पर्व सुरू करण्यासाठी हातभार लावू, पक्ष नेतृत्व देईल तो निर्णय आपण मान्य करू, असं क्षीरसागर यांनी जाहीर केलंय. यावर्षीच्या पावसाळ्यात राज्यात विविध घटकांचं सुमारे 7,000 कोटी रुपयांचं नुकसान झालंय. याचबरोबर शेती पंपाला सौर ऊर्जेच्या माध्यमातून अखंड वीज पुरवठा होण्यासाठी 15,000 कोटी रुपयांचं कर्ज घेण्यात येणार असल्याचं क्षीरसागर यांनी सांगितलं.